समृद्धी महामार्गावरती अपघाताचं सत्र हे सुरूच आहे. गेल्या काही महिन्यापासून समृद्धी महामार्गावरती अपघात होत आहे. तसाच काल रात्री सुद्धा कोपरगाव तालुक्यातील धोत्रा गाव आहे, या गावात जवळ असलेल्या समृद्धी महामार्गावरती अपघात झालेला आहे. ज्या अपघातामध्ये 3 जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर दोन जण गंभीर जखमी आहेत, त्यांना छत्रपती संभाजीनगर मध्ये दाखल करण्यात आलेला आहे. त्यांच्यावरती सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. मात्र आपण सर्वात महत्वाची बाब जर पाहिलं तर काल रात्रीच्या सुमारास हा अपघात झाला. अपघात एवढा भयंकर होता की अक्षरशः गाडी चार चाकी वाहनाच्या परत चुरा झालेला आहे. एक कंटेनर जे होतं, कंटेनर खराब झाल्याने त्या जागी धोत्रा या गावाजवळ उभा होते. मात्र चार चाकी वाहन त्याच्यावर धडकल्यानंतर त्यामध्ये 3 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर 2 जण गंभीर जखमी झालेले आहे. आणि गेल्या काही महिन्यांपासून समृद्धी महामार्गावरती जे आहे ते अपघात मोठ्या प्रमाणावरती होत आहे. अपघाताचे कारण मात्र प्रशासन शोधत आहे आणि त्याच्यावर उपाययोजना सुद्धा केल्या जात आहे. मात्र हे अपघात कुठे थांबायचं नाव नाही घेत आहे. मात्र प्रशासन आता पुढे कसं या अपघातानंतर बघेल, हे अपघात थांबेल कसे, याकडे आता लक्ष सरकारचं लागून आहे. मात्र याकडे बघणं आहे की अपघात थांबतील की नाही. मी देवराज आहे, mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.